नमस्कार. कर्जत रेल्वे स्थानकापासून अवघ्या 10 ते 12 किलोमीटर अंतरावर कोंदिवटे गाव लागते. कर्जत रेल्वे स्टेशनपासून 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर श्रीरामपूर लागतो व पुलाच्या बाजूलाच भव्य अशी विठ्ठलाची छान मूर्ती आहे. इथूनच आपल्याला चारचाकी वाहन सरळ कोंदिवटे गावात 20 ते 30 रुपयात घेऊन जाते. त्या गावापासून उल्हास नदीला उजव्या बाजूला ठेवून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर कोंढाणे गाव लागते. 1830मध्ये विष्णुशास्त्री आणि नंतर तत्कालीन ठाण्याचे जिल्हाधिकारी मिस्टर लॉ यांनी प्रथम नोंद घेतली. या लेणीवर विष्णुशास्त्री यांनी छान टिप्पणी देखील करून ठेवली आहे. असे कोंढाणे गावातून आपण आल्यावर ते लेणीकडे जाण्यासाठी मार्ग दाखवणारा फलक लावला आहे. येथूनच आपण बोरघाटाचा रक्षक राजमाची किल्ल्यावर देखील जाऊ शकतो. तसेच अर्धा ते पाऊण तासात घनदाट जंगल व थोडी चढण चढून गेल्यावर ईश्वरपुरी 1000 ते 2000 वर्षे जुनी अतिशय सुंदर अशी कोंढाणे लेणी लागते. ही लेणी कल्याण, सोपारा इत्यादी बंदरावर येणाऱ्या बोरघाट मार्ग जाणाऱ्या व्यापाऱ्यावर नजर ठेवण्यासाठी असलेल्या राजमाची किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या मार्गावर आहे. येथूनच पुढे राजमाचीकडे जाणाऱ्या एक मार्ग देखील आहे. भारतात मोठ्या प्रमाणात कोरीव शिल्प असलेले मोठमोठे पुरातन मंदिरे, बुलंद अभेद दुर्ग, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात प्राचीन सुंदर कोरीव लेण्या आपल्यास पाहावयास मिळतात. असे म्हणतात की भारतात लेणी स्थापत्याची सुरुवात सर्वात प्रथम बिहार येथील बाराबार लेण्यापासून झाली. 1000 ते 2000 वर्षापूर्वी प्रथम बौद्ध लेणी कोरायला सुरुवात केली. त्याचे कारण देखील तसेच होते. वर्षभर बौद्ध धर्माचा प्रचार करण्यासाठी बौद्ध भिक्षुक फिरत असत, तेव्हा त्यांना वर्षा ऋतूत 3 ते 4 महिने निवारा मिळण्यासाठी म्हणजेच मुक्काम करण्यासाठी या लेण्याची निर्मिती झाली. सुंदर असे राजमाची किल्ल्याचे दर्शन आपल्याला येथून होते. अशा प्रकारे संपूर्ण लेणीची माहिती आपल्याला एकदम पूर्णपणे डिटेलमध्ये लिहिलेली आहे. लेणीमध्ये जाताना आपल्याला मुख्य भग्नजनक यक्षशिल्प, त्याच्या बाजूला असलेला शिलालेख वगैरे सर्व तिथे आपल्याला प्रत्यक्ष पाहायला मिळतात. अतिशय सुंदर ही लेणी आहे, अवश्य या. आणि कल्याणपासून कर्जतवरून कमीत कमी तुम्ही 10 ते 15 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आपल्या कुटुंबासकट कुटुंबाला पण घेऊन येऊ शकता. इतकी सुंदर लेणी आहे. पावसाळ्यात तर अतिशय सुंदर इथे वातावरण असते. वर्षा ऋतू संपल्यावर आपल्या प्रचारासाठी पुढे ते निघत असत. कालांतराने लेण्याचा उपयोग धार्मिक, शैक्षणिक व इतर कार्यासाठी कायमस्वरूपी केला जाऊ लागला. त्यामुळे कालांतराने लेणी सजावटीला बऱ्यापैकी सुरुवात झाली. कोंढाणा लेणी समूह हा पश्चिम दिशामुख कोरलेला आहे आणि त्यांना उजवीकडून डावीकडे क्रमांक केलेले आहे. कोंढाणे लेणी समूह भले मोठे एक सुंदर चैत्यगृहे, कोरीव 7 विहार आणि एक स्वच्छ पाण्याचे टाकं असलेलं लेणं आपणास पाहावयास मिळते. कोंढाणे लेणे समूहातील चैत्यगृह भव्य असून त्यात मोठ्या प्रमाणात कोरीव काम पाहावयास मिळते. चैत्यगृहाची लांबी अंदमान 22 मीटर असून रुंदी 8 मीटर व उंची 8.5 मीटर आहे. चैत्यगृहाचे छत हे हत्तीच्या पाठीसारखे म्हणजेच गजपुष्टासारखे आहे.
चैत्यगृहात असलेल्या स्तूपासमोर 6 6 12 असे अष्टकोनी स्तंभ आपणास पाहावयास मिळतात.
तसेच चैत्यगृहाच्या अगदी टोकाला 2 ते 2.5 मीटर व्यासाचे स्तूप आपल्याला पाहावयास मिळते. त्या स्तूपाची मोठ्या प्रमाणात हानी झालेली आपणास पाहावयास मिळते. सुंदर असा यक्ष कोरलेला आहे आणि आपण पाहाल तर यक्षाच्या डोक्यावर छान अशी पगडी आहे आणि पगडीवर देखील छान अशी नक्षीकाम कोरले आहेत आणि त्याच्या बाजूलाच ब्रह्मलिपी कोरलेली आहे. चैत्यगृहाच्या समोरील डाव्या बाजूस भग्न अवस्थेत एक यक्षाचे शिल्प असून यक्ष पूर्णपणे क्षतिग्रस्त असून त्याचे फक्त आपल्याला जेमतेम चेहरा व डोक्यावरील रेशमी वस्त्राचा सुंदर फेटा दिसत आहे व त्या फेटावर सुंदर नक्षीकाम केलेले आढळते. तसेच यक्षाच्या उजव्या बाजूला ब्राह्मी लिपीत कोरलेले आहे. भाषा प्राकृतिक असून हा लेख इसवी सन पूर्वी पहिल्या शतकातील असावा. त्यात असं लिहिले आहे, कनहस अंतेवासीन बलकेन कथा, म्हणजेच कन्हाचा शिष्य बलक याने दिलेले दान. पण यावरून स्पष्ट होत नाही की लेणीचे दान दिले आहे का या यक्षाचे दान दिले आहे.
चित्तगुराच्या समोरील दर्शनी भाग भव्य दिव्य व अतिशय सुंदर सजावटीमुळे आकर्षक वाटतो. आकर्षण गवाक्षे, वेदिका पट्टी, छज्जे, काही युगलशिल्प कोरलेले आहेत. तसेच चैत्यगृहासारख्या दिसणाऱ्या कमानी कोरलेल्या आहेत व समोरच लाकडी कमान असून चैत्यगृहाचे मुख्य दर्शनी भाग हा पिंपळ पानाकृती असून अतिशय सुंदर त्याच्यावर नक्षीकाम कोरलेले आहेत.
चैत्यगृहाच्या दर्शनी दोन्ही बाजूस युगल शिल्प कोरलेले आहेत. सर्व शिल्प समान दिसत असून नीट निरीक्षण केल्यास पुरुषांच्या हातात गदा, धनुष्यबाण दिसत आहे. त्यावरून हे योद्धे असावेत असे वाटते, तर नारी ही नर्तकीच्या रूपातील आहे. चित्तगुराच्या डाव्या बाजूस पायऱ्या चढून वरती आल्यावर आपल्याला एक पाण्याचे टाकं असलेली लेणी दिसते व त्या लेण्यात काटकोन आकाराचे दगडी बाग व दोन खोल्या देखील आहेत. लेणीचा बहुतेक उपयोग जेवणासाठी व धान्यासाठी साठा करण्यासाठी होत असावा. पौडी म्हणजेच पाण्याचं टाकं. हे पाणी अतिशय थंड व स्वच्छ पिण्याजोगे आहे. कदाचित जनावरे घुसू नये म्हणून सध्या या लेणीला लोखंडी जाळीने बंदिस्त करून ठेवलेले आहे. याच लेणीच्या बाजूला अजून एक लेणी आहे. या लेणीची अतिशय दयनीय अवस्था झाली असून सभागृहाच्या समोरील एक बाजू उघडी असून सभागृहातील भिंतीवरील तिन्ही बाजूस एकूण 8 खोल्या असून त्या सध्या नामशेष झालेल्या कारणाने त्या खोल्या आहेत असे अजिबात वाटत नाही. लेणीत 2 खिडक्या देखील आपणास पाहावयास मिळतात. लेणी क्रमांक 2 अतिशय छान नक्षीकाम केलेला हा विहार असून छानपैकी याला एक वरांडा असून एक सभामंडप व सभामंडपात 6-6 अशा तिन्ही बाजूस 6-6 एकूण 18 खोल्या आहेत व त्या प्रत्येक खोलीत दगडी बाग व ओठे आहेत. ओरंड्याच्या दर्शनी भागात छान कोरीव 6 स्तंभ होते, पण त्याचा फक्त वरचाच भाग तेवढा साबित आहे. तसेच सभागृहात देखील नष्ट झालेले स्तंभाचे फक्त वरील भाग शिल्लक राहिलेले आहेत.
मंडपाचे छत सपाट असून त्यावर दगडी कोरीव नक्षीकाम केले आहे आणि ते अतिशय सुंदर असे ते अशा प्रकारे केलेले आहे की बघून असे वाटते की जणू काय ते लाकडाचेच तयार केलेले आहेत.
या लेणीच्या वरांड्यात उजव्या बाजूला भिंतीवर सुंदर असे हे चार आसन कोरलेले असून त्यावर वेदिका पट्टी कोरलेली असून त्या पट्टीच्या वर छान अशा मुख्य चैत्यगृहातील स्तूपासारखे स्तूप कोरलेले असून त्या स्तूपाच्या भोवती मुख्य चैत्यगृहासारखे पिंपळपाळ कमान कोरलेले आहे. या विहाराच्या वरांड्याच्या दर्शनी भागावर छान कोरीव काम केलेले असून त्यावर नक्षीकाम व वेदिका पट्टी आहे व त्या वेदिका पट्टीच्या आजूबाजूला आपल्याला दोन शिलालेख कोरलेले नजरेत पडतात.
ज्याप्रमाणे आपण आपल्या गडकिल्ल्यांचे, मंदिरांचे पावित्र्य राखतो, त्याचप्रमाणे ह्या लेण्यांचे पावित्र्य राखणे हे आपले आद्य कर्तव्य. हा आपला पूर्वजाचा ठेवा आहे, आपली संस्कृती आहे, त्याचे जतन करायला पाहिजे.